mi savitri Jyotirao, लेखिका प्राध्यापिका Kavita Murumkar. Mi savitri Jyotirao या चरित्र कादंबरीचे अभिवाचन या कादंबरीच्या लेखिका प्राध्यापिका Kavita Murumkar यांच्या पूर्वसंमतीने होत आहे. या अभिवाचनाच्या माध्यमातून अभिवाचनाचा कोणताही भाग कोणत्याही व्यक्ती, समुदाय, संस्था, राष्ट्रीयत्व, व्यवसाय, जात, धर्म किंवा पंथ यांच्या भावना दुखावण्याच्या हेतूने सादर केला जात नाही. सदर अभिवाचन केवळ भावनात्मक स्तरावर उत्कट वाटावे म्हणून ते साभिनय सादर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. नमस्कार. आपण वाचतोय प्राध्यापिका Kavita Murumkar यांनी लिहिलेली चरित्र कादंबरी mi savitri Jyotirao. चला तर सुरू करूया. मामा, इतका वेळ तुमचं सगळं ऐकून घेतलं. मला दुसरं लग्न करायचंच नाही. तुम्हा सगळ्यांसमोर सांगतो की जगाच्या पाठीवर सावित्रीशी तुलना करण्या इतक्या योग्यतेची कुठलीच स्त्री नाही. मामा, उद्या फुल्यांचं नायगावच्या नेवसे पाटलांचं नाव इतिहास घेईल तेव्हा सारं श्रेय सावित्रीला असेल. स्त्री शिक्षणाचं मोल तुम्हाला आज नाही कळणार. आज जननिंदेनं तुम्ही वैतागलात आणि सावित्रीला इतकं वाईट बोललात. आज तिच्या अंगावर चिखल दगड फेकणारे, शेण फेकणारे उद्या तिच्या पायावर माथा टेकवतील. सिद्धूभाऊ भयंकर क्रोधात ताडकन उठून म्हणाला, चला आता, झाला एवढा तमाशा पुरं झाला. धर्म बुडवायला निघालेला ह्यो माणूस आहे. झाली एवढी फजिती पुरं झाली. आजपासून आमची बहीण आम्हाला मिली आणि तुमचा आमचा संबंध संपला. माहेर तुटलं होतं. आऊच्या गळ्यात पडून ढसाढसा रडले. निश्चयानं स्वतःला सावरलं. आता दुःख करायला सवड नव्हती. शाळेची पटसंख्या वाढवायची होती. घरोघरी जाऊन माया बहिणींना शाळेत पाठवा म्हणून विनंती करायची होती. शाळेच्या जमा खर्चाचा हिशेब ठेवायला ज्योतिरावांना मदत करायची होती. घरातली कामं उपसायची, अधनमधनं रानातली कामं करायची. सारं करताना दुःख वाटून घ्यायला अंगात अवसान नसायचं. असंख्य अडचणींना, जननिंदेला तोंड देत ज्योतिराव शाळेची कामं करत होते आणि मी दुःख उगाळून रडत कुडत बसल्यावर ज्योतिराव ध्येयापासून कच खातील, त्यांचं मनोबल कमी होईल म्हणून मी सदा हसतमुख राहायचा प्रयत्न करायची. माझी दुनिया ज्योतिराव होते. माझं सासर ज्योतिराव, माझं माहेर ज्योतिराव. या बळानं मी येणाऱ्या असंख्य अडचणींना तोंड दिलं, सारं दुःख झुगारून दिलं. शाळेत जाताना मी पिशवीत एक लुगडं घेतलं.
रोज मी शाळेत जाताना रस्त्यात माझ्या अंगावर कोणीतरी दगड धोंडे मारत असायचं. पण त्या दिवशी तर एका भटानं अंगावर शेण फेकलं. मी इकडं तिकडं बघेपर्यंत शेंडी हलवत पसार झाला. काल तर कहरच झाला. शेणाचा दगडधोंड्याचा मार चुकवीत रस्त्याच्या एका कडेनं जात होते तर वरच्या मजल्यावरनं एकानं अंगावर बादलीभर पाणी ओतलं. ओलं अंग घेऊन तशीच शाळेत गेले. आधीच लुगड्याला शेणाचा वास यायचा, त्यात शिकवताना अंगात चांगलीच हुडहुडी भरली. ओल्या अंगानं तसंच मुलींना शिकवलं. माझी अवस्था बघून मुली कळवळल्या. मुलींची व्याकुळता, चिमुरड्यांचा आपल्या मास्तरीणबाईंवरचा जीव बघून समाधान वाटलं. हेच समाधान मला दगड धोंडे, शेणाचा मारा सहन करायला बळ देत राहिलं. आता तर शेणामातीचा आणि चिखल पाण्याचा मारा रोजच होऊ लागला. अंग घाण व्हायचं. मग यावर मी एक तोडगा काढला. पिशवीत एक लुगडं घेऊन मी शाळेत जायची. शाळेला जाताना रस्त्यात शेणापाण्याचं घाण झालेलं अंगावरचं लुगडं शाळेत बदलून पुढं शिकवायला सुरुवात करायची. रोज हाच नेम ठरला. मी शाळेत जाताना विचित्र प्रसंग घडत. रस्त्यातून जाताना कोणी पान खाऊन अंगावर अशा प्रकारे थुंके की कोण थुंकलं हे नेमकं कळू नये. मग दात विचकत कुणी मला असभ्य भाषेत शिवीगाळ करी, कुणी आचकट विचकट बोले. अंगावर शेण फेकणे, घाण पाणी टाकणे असे उंगळवाणे व किळसवाणे प्रकार मी सहन करे. एके दिवशी मला त्रास देण्याची परिसीमा झाली. मी रस्त्यातून शाळेकडे डोईवर पदर घेऊन झपझप पावलं टाकीत होते. एक धटिंगण माझ्यासमोर आला आणि माझा रस्ता अडवत म्हणाला, मुलींना महार मांगांना शिकवण्याचं तू बंद केलं नाहीस तर तुझी आबरू शाबूत राहणार नाही. धटिंगणाचे ते शब्द ऐकून रस्त्यात बघ्या लोकांची गर्दी झाली. तरुण म्हातारे पुरुष रस्त्यात गर्दी करून तर बायका मुले घराच्या गच्चीवरून हा प्रकार उत्सुकतेने पाहू लागले. माझ्या मदतीला येण्याचं गर्दीतील एकाही पुरुषाचं धाडस झालं नाही. या उलट लोक त्या धटिंगणालाच साथ देऊ लागले. माझं मुलींना शिकवणं तसेच महारमांगांना शिकवणं किती चुकीचं आहे याचं समर्थन करू लागले. लोकांच्या या प्रतिक्रियेनं त्या धटिंगणास चेव चढला. मी क्षणभर विचार केला, माझ्या सहनशीलतेचा अर्थ कोणी दुबळेपणा घेत असेल तर मी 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 पदर खोचला. शाळा बंद कर म्हणून माझी अब्रू शाबूत न ठेवण्याची धमकी देणाऱ्या त्या धटिंगणास सर्व शक्तीनिशी लागोपाठ दोन तीन थापडा दिल्या. तो धटिंगण कोलमडत रस्त्यात पडला. या प्रसंगाची मजा बघणाऱ्या सनातनी लोकांनी शेंडी हलवत उपरणे सावरीत पळ काढला. तो धटिंगण गर्दीतून नाहीसा झाला. हा प्रसंग पाहणाऱ्या पुरुषांच्या चेहऱ्यावर भय होतं, तर गच्चीवरून मला बघणाऱ्या स्त्रियांच्या नजरेत कौतुक होतं. गंजपेठ, मीठगंज, वेताळपेठ, भवानीपेठ, घोरपडीपेठ इत्यादी ठिकाणी जाऊन मी अन आऊ माय बंधू भगिनींना शिक्षणाचं महत्त्व सांगत होतो. अज्ञानाच्या अंधाराला कवटाळून बसलेले ते लोक विद्येचं महत्त्व पटवून देणाऱ्या आमच्या विनवण्यांना इतकं महत्त्व देत नव्हते. जणू तो काळाभोर अंधार त्यांनी मनापासून स्वीकारला होता.
गुलामीत राहणे हाच आपला धर्म अन ब्राह्मण हाच आपला ईश्वर आहे असं ते मानीत. विद्या घेणं त्यांना पाप वाटे. अज्ञान, अंधश्रद्धा आणि भ्रामक कल्पनांच्या काळोखाला छेदून माझ्या माय बंधू भगिनींच्या ओंजळीत विद्येचं दान टाकणं तसं आव्हानच होतं. मी मोठ्या कष्टानं आणि कळकळीनं समद्यांना विद्येचं महत्त्व पटवून देत होते. हळूहळू विद्यार्थिनींची संख्या वाढू लागली. वर्गात एक एक नवी चिमुरडी येऊ लागली. माझ्यासाठी ह्या विद्यार्थिनी म्हणजे अंधाराचा झाकोळ छेदून माझ्या विद्या मंदिरात पोहोचलेली सूर्यकिरणच जणू. अंधाराच्या भयानक राज्यातून माझ्या विद्यामंदिरात दाखल झालेल्या या सोनपऱ्या. हळूहळू आमच्या कष्टाला यश येत होतं. आजकाल मनात आलेल्या विचारांचं काहूर मी हातात टाक घेऊन कागदावर उतरवीत असे. मुलींना शाळेत धाडा म्हणून पेठापेठातून विनवण्या करीत मी फिरत होते. तेव्हा अनेक गोष्टी माझ्या लक्षात आल्या की शूद्रातिशूद्रांना शूद्रत्व झुगारायचंच नाही. शूद्रत्वाच्या अंधाराला त्यांनी सुख म्हणून कवटाळले. जणू अज्ञानानं त्यांची मनं बधीर झाली आहेत. दोन हजार वर्षांपासून त्यांना हे शूद्रत्वाचं दुखणं लागलंय आणि या दुखण्यावर विद्या हाच जालीम उपाय आहे. माझ्या या विचाराच्या आणि चिंतनाच्या चक्राने इतका वेग धरला की क्षणार्धात मी पुढ्यात कागद ओढले आणि हाती टाक घेऊन लिहू लागले. शूद्र आणि अतिशूद्र अज्ञानाने पछाडलेले, देवधर्म स्वही आचरी अज्ञानाने पछाडलेले, सुखाची नसते हाव दुःखास सुख मानती, विधाते ठेविले जैसे रहावे बोध सांगती. दोन हजार वर्षांचे दुखणे त्यास लागले, ब्रह्मविहित सेवेचे भूदेवांनी पछाडले. अवस्था पाहुनी त्यांची हाय शब्द मनी उठे, सुलभ मार्ग कोणता काय विचारे बुद्धीही अटे. शूद्रांना सांगण्याजोगा आहे शिक्षण मार्ग हा, शिक्षणाने मनुष्यत्व पशुत्व हटते पहा. समईतलं तेल संपलं होतं. बुधलीतलं तेल हळूच समईत घातलं. आता समईतली ज्योत हुरूपानं तेवू लागली. मी माझ्या मनातले विचार हातात टाक घेऊन उतरवत होते. लिहिता लिहिता मी क्षणभर थांबले. किंचित मान वळवून स्तब्ध झाले. बाजूच्या भिंतीवर माझी सावली होती. बाजूच्या भिंतीवर सावित्री होती. हातात टाक घेऊन लिहिणारी सावित्री. मी. माझ्यासाठी माझंच हे रूप नवखं होतं. जणू नव्याने मीच मला ओळखले. माझी मला झालेली नवी ओळख, माझं लिहिणारं रूप, माझ्यातली लिहिणारी बाई, हातात टाक घेतलेली एक स्त्री. त्या सावित्रीकडे पाहून मी हसले आणि खळकन माझ्या डोळ्यात पाणी आलं. दुःखानंदाच्या संमिश्र भावनांनी मी माझी सावली निरखली आणि निरखले ते टाकातून कागदावर प्रसवलेले माझे शब्द.